मंडळी, आपलं शास्त्र असं सांगतं की घरात गंगेचं पाणी असावं. पण गंगेचं पाणी घरात का ठेवायला सांगितलं जातं? घरात गंगेचं पाणी ठेवल्याने त्याचे कोणते सकारात्मक परिणाम आपल्याला दिसून येतात? त्याचबरोबर गंगेच्या पाण्याला महत्त्व आहे मान्य, पण ते का आहे आणि फक्त धार्मिक, ज्योतिषशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय महत्त्व आहे का? त्याला काही शास्त्रीय आधार आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओत मिळणार आहेत आणि गंगेच्या पाण्याबद्दलच्या तुमच्या शंका दूर होणार आहेत. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, गंगा नदी हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानली जाते. तिला माता म्हणून संबोधलं जातं. गंगेत स्नान केल्याने पापक्षालन होतं अशीही श्रद्धा आहे. गंगेच्या पाण्याला तीर्थ समजून प्राशन केलं जातं. एवढंच नाही तर एखादी व्यक्ती निधन पावली असता किंवा मरणासन्न अवस्थेत पोहोचली असता तिच्या मुखात gangajal घातलं जातं. गंगाजलाला देवघरातील पूजेतही मानाचं स्थान असतं आणि त्यामुळेच घराघरात gangajal असतंच. घरात gangajal ठेवल्याने घरातली नकारात्मकता दूर होते आणि घरात सकारात्मकता पसरते. यासाठीच gangajal नेहमी स्वच्छ जागी ठेवा. त्याच्या आजूबाजूला कोणतीही अस्वच्छ वस्तू ठेवू नका. आणि म्हणून gangajal देवघरात ठेवायला सांगितलं जातं, कारण देवघरात नियमित स्वच्छता केली जाते. gangajal अत्यंत पवित्र असून ते शुद्ध धातूपासून बनवलेल्या भांड्यातच ठेवावं. तांबे किंवा चांदीचं भांडं यासाठी सर्वोत्तम आहे, पण प्लास्टिकच्या बाटलीत मात्र gangajal ठेवणं योग्य नाही. त्यामुळे पाण्यातील औषधी गुणधर्म निकामी होतात असं म्हटलं जातं. gangajal आपण पवित्र मानतो आणि त्यामुळेच त्याचं पावित्र्य जपणं हे आपलं कर्तव्य समजा. तसंच घरातील gangajal बंद धातूच्या पात्रात ठेवा. ते पात्र वेळोवेळी बाहेरून स्वच्छ करा. पूजेत किंवा मंगल कार्यात gangajal वापरताना गंगा मातेचं मनोभावे स्मरण करा. त्यामुळे ते पाणी तीर्थ बनून त्यात प्रसादत्व उतरेल. देवघरात gangajal ठेवताना ईशान्य बाजूला ठेवा. पवित्र नद्यांचं पाणी नेहमीच ईशान्य दिशेला ठेवलं जातं. gangajal कधीही अंधारात ठेवू नका. रात्रीही तिथे मंद प्रकाश ठेवा. तसंच गंगाजलाला बंद कपाटात ठेवू नका. आठवड्यातून एकदा आंघोळ झाल्यावर किंवा मंगल कार्याच्या प्रसंगी संपूर्ण घरात gangajal शिंपडा. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. मंडळी, हे झालं गंगाजलाचं धार्मिक महत्त्व. पण तुम्ही म्हणाल की इतर नद्यांचं पाणी आणि gangajal यात नक्की काय फरक आहे म्हणून गंगाजलालाच एवढं महत्त्व आहे? तर शास्त्रीयदृष्ट्या विचार करता गंगाजलावर आत्तापर्यंत अनेक संशोधनं झाली आहेत आणि त्यापैकी एक संशोधन लखनौच्या नॅशनल बॉटनिकल रिसर्च इन्स्टिट्यूटने देखील केलं होतं, ज्यामध्ये त्यांना आढळलं की गंगेच्या पाण्यात रोग निर्माण करणाऱ्या बॅक्टेरिया मारण्याची क्षमता आहे. बरं, ही क्षमता गंगेच्या पाण्यातच कुठून येते? तर शास्त्रज्ञांचा असा विश्वास आहे की गंगा जेव्हा हिमालयातून वाहत येते तेव्हा तिथे असलेली अनेक चांगली खनिजं, त्याचबरोबर हिमालयात आढळणाऱ्या वनौषधींचा सुद्धा त्या पाण्यावर परिणाम होतो आणि त्यातून त्या पाण्याला औषधी गुणधर्म प्राप्त होतात.
गंगाजलामध्ये ऑक्सिजन शोषण्याची अद्भुत क्षमता असल्याचं सुद्धा संशोधकांना तपासात आढळून आलंय. आणि म्हणूनच गंगेच्या पाण्यात सल्फर मुबलक प्रमाणात असतं, त्यामुळे पाणी जास्त काळ खराब होत नाही. शास्त्रज्ञांनी अनेक प्रयोग केले ज्यामध्ये त्यांना आढळलं की gangajal पिण्याने कॉलरा, प्लेग किंवा मलेरियासारख्या रोगांचे धोकादायक जंतू नष्ट होतात. पण अर्थात आपण माणसांनी गंगेच्या पाण्याचं हे शास्त्रीय महत्त्व कधी समजून घेतलंच नाही, वैज्ञानिक दृष्टिकोनातून त्याचा विचार कधी केलाच नाही आणि गंगेला अस्वच्छ करत राहिलो. आणि हा खरं तर मनुष्य प्राण्याचा मोठा अपराधच म्हटला पाहिजे. गंगा नदीला स्वच्छ ठेवणं हे खरं तर प्रत्येकाचं कर्तव्य आहे. फक्त गंगा नदीच नाही तर सगळ्याच नद्यांना स्वच्छ ठेवणं, नद्यांना जपणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. मी सुरुवातीला म्हटलं तसं जर तुम्ही घरात gangajal ठेवताय तर ती जागासुद्धा स्वच्छ असली पाहिजे असं वास्तुशास्त्र सांगतं. मग विचार करा, गंगा नदीच्या स्वच्छतेची काळजी किती घ्यायला हवी. ज्या गंगा नदीचं थोडंसं पाणी घरात ठेवल्याने घरातली नकारात्मकता दूर होते त्या गंगा नदीला किती जपायला हवं. मंडळी, याबद्दलचं तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुमच्या घरात gangajal आहे का हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, त्याचबरोबर अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्यांना धार्मिक महत्त्व आहे आणि ते का आहे, त्यामागचं काही वैज्ञानिक कारण आहे का हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. अशा गोष्टीसुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुम्हाला हव्या असणाऱ्या माहितींचे व्हिडिओसुद्धा आम्ही नक्कीच घेऊन येऊ. कारण आपल्या संस्कृतीत ज्या ज्या गोष्टींना धार्मिक महत्त्व आहे म्हणून सांगितलं जातं त्यामागे काही ना काहीतरी शास्त्रीय कारण असतंच, पण आपण ते कधीच शोधण्याचा प्रयत्न करत नाही आणि मग मागे आलं आणि पुढे चाललं असं होत राहतं. पण कधी कधी त्या गोष्टींना वेगळंच रूप प्राप्त होतं. कधी कधी अंधश्रद्धा म्हणून त्या गोष्टी धुडकावूनही लावल्या जातात आणि या सगळ्याचं कारण असतं की आपल्याला त्यामागे नेमकं कारण काय हे माहीत नसतं. तुमच्याही मनात असेच काही प्रश्न असले तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.